नमस्कार, महाराष्ट्र रफ्तार न्यूजच्या या बातमीपत्रात तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आता बातमी आहे अकोला जिल्हा येथून. अकोला जिल्ह्यातील वडगाव येथे ग्राम तपासणी समितीकडून पाहणी केली असता बार्शी टाकळी तालुक्यातील मौजे वडगाव येथे आर आर आबा पाटील सुंदर ग्राम पुरस्कार अनुषंगाने तालुकास्तरीय स्मार्ट ग्राम तपासणी समितीने पाहणी केली. समितीने आवश्यक सर्व निकष तपासून सूचना आणि मार्गदर्शन केलं. समितीमध्ये समिती अध्यक्ष गटविकास अधिकारी रविकांत पवार, विस्तार अधिकारी दीपक इंगळे, विस्तार अधिकारी बोपटे सर, सरोदे सर, घोरमडे सर, शाखा अभियंता टाले सर आदी उपस्थित होते. आणि या प्रसंगी जिल्हा पंचायत अधिकारी संघटना महासचिव महेंद्र बोचरे सर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या व्यवस्थापक गावचे सरपंच शाहीनाथ बाबर, सचिव प्रशांत रूपनारायण रामराव खिल्लारे, नारायण दिवनाले, राजेश बंड, चैतन्य खुमकर, शंकर डाखोरे, ज्ञानेश्वर तांबडे, तृप्ती पाटील, विद्या गायकवाड, श्रद्धा नानेर नानीर, संतोष राठोड, कैलास चव्हाण हे उपस्थित होते. पंचायत अधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले आणि यावेळी सरपंच शाहीनाथ बाबर, ग्रामपंचायत अधिकारी प्रशांत रूपनारायण, पोलीस पाटील संजय नीलखन, ग्रामपंचायत सदस्य प्रिया नीलखन, सपरा राजेश भवाने, सुनीता बाबर, सपना राजेश भवाने, अनिकेत नीलखन, गावचे कारभारी कैलास राठोड नाईक, आत्माराम जाधव, दशरथ वट्टी, गजानन पवार, ग्रामसंघ अध्यक्ष योगिता मानकर, संजना मानकर, शालिनी भवाने हे या कार्यक्रमाला उपस्थित होते. सर्व ग्रामस्थ मंडळींना या कार्यक्रमाला उपस्थित राहून शोभा वाढवली. प्रतिनिधी सुनील पवार, अकोला ब्युरो चीफ.
भारतीय संस्कृतीला जपत पारंपरिक वाद्य आणि.